हो का आपलं दादा, दादांना काय झालंय बघा, चष्मा. दादा कसं वाटतंय चष्मा घालून?
मस्त वाटते.
डबल बॅटरी सिंगल पॉवर याबद्दल काय म्हणसान? <laughs> आपली मेंढरं इकडंच पडायला चालल्यात आहे चरायला. बघा कसं आहे निसर्ग मित्रांनो. इकडलं असं ना वर खसरं बिसरं असतात ना, त्यामुळं इथं मध्ये हे असे झाडं झुडपं लय उगावल्यात. आणि तर मित्रांनो या ठिकाणी बघा फुलाचा बाग कसं काय हो इथनं मित्रांनो. हो तर मित्रांनो आपलं दादा तर बोराटी पारच तोडायला लागलं. दादा शेंडा ठेवा त्याला, शेंडा ठेवला पाहिजे राव. या ठिकाणी शेरडांना पाला पाडला आणि बोराटीचं दोन फांट तोडलं. पलीकडच्या साईडला एक होता ना अलीकडचा एक. आणि राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा या आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आजच्याला आपलं दादा आज येरवळीच मेंढरापाशी आलतं, कारण का मेंढरं सोडताना दादा मेंढरापाशी आलतं, आणि त्यामुळं दादांनी मी आपली मेंढरं घेऊन आलो इकडं. तर आज आपलं दादा दिवसभर मेंढरा असणार आहे. कुठं काय आपली मेंढरं बिंढरं नेतोय आणि कशी चारतोय ते संपूर्ण वातावरण तुम्हाला पाहायला भेटेल. चला तर मग आपली मेंढरं इकडंच पडायला चालल्यात आहे चरायला. बघा कसं आहे निसर्ग मित्रांनो. इकडलं असं ना वर खसरं बिसरं असतात ना, त्यामुळं इथं मध्ये हे असे झाडं झुडपं लय उगावल्यात आणि लय भारी राव झाडं बिडं इकडं. फक्त आता कसं मित्रांनो दुष्काळ पडल्यासारखं व्हायला लागले, म्हणजे वाळायला लागले सगळं, पानं बिनं ह्या महिन्यात सगळे गळून जातात झाडांची. पण हो का झाडं बिडं हे एवढा एरिया एक आपल्याला लय आवडतो बाबा. हो का कसं काय मित्रांनो इथं मला वाटतंय काय सराय मेंढराला काय जणू दादांनी मेंढरा आणल्यात आपल्या. पावटा होता मित्रांनो, मला वाटतंय फार वाळून गेला राव. पावट्याचा भोगा भोगा चारा आणलाय ते इथं. खाली जे वाळलेला भोगा पडतो ना तेच खात्यात मेंढरा आपली चांगली शेंगा बी भोगा. हो का आता चरत्यात आहे सगळी याच्यात. तर आपली मेंढरं जिकडं आल्यात ना मित्रांनो इकडं वर आता आपण काय केलं, पावट्याचा भोगा सारला. त्यानंतर इथं एका फुलाच्या वावरात आलो. मी जेव्हा हे त्या फुलाच्या वावरात आले हो का सगळी कोण ना इकडून नाका खाकानाच करून जायचं. हे आपली बोराटीचं झाड बघा किती मस्त आहे. शेरडं पाला खात होती, वाळला जो पडला होता ना तो, म्हणजे शेळी बी खाते, खालचा खालचा वल्ला बी खाल्ला. इकडं आलं की असं खाकानाच करायचा. खाकाना म्हणजे काय, सगळ्यात येडा मारून जायचं. आता वर पावटा चारला, हे फुलाचं वावर, आता पुन्हा खाली पावट्याचं दोन वावर आहे बोग्याची. इकडल्या रानात ससं बिसं बिले. आपला पप्पू बघा कसा कांटाव करून आहे. पप्पू येडच आणतोय गडी शिकारीसाठी. आणि फुलाचा बाग बी बघा कसा एक नंबर आहे पाठीमाग. तर मित्रांनो या ठिकाणी बघा फुलाचा बाग कसं काय हो का इथनं मित्रांनो, हो का इथनं फुलं आहेत झेंडूची, असं एकदम खतरनाक एक नंबर फुलं आहेत मित्रांनो. कसं भारी वाटते एकदम इकडं आल्यावर. आपलं दादा तो का तिकडं खाली आहेत. इथं पहिला पावटा चारलाय, या असं वाळला भुगा बिगा खाला ना मेंढरं पाणी पितात, त्याकरता इकडं आणले ते. आपली मेंढरं आता कसल्या रस्त्यातनं गेली बघा. रस्ता एवढं खतरी आहे ना मेंढरांना कुठून बी कसं बी रस्तं शोधतात. हो का हे अख्खं जाळवाड मित्रांनो हे लय भारी राव इकडं असं हे जाळवण बिळवण बघून कसं वाटतंय तुम्हाला? भारी वाटतंय का नाही कमेंट करून सांगा. हे आपलं बोराटीचं झाड आहे आणि झाडाखाली हे बघा आपलं काय मित्रांनो, पाऊसकाळीची कोप. पाऊस लय पडतो ना तेव्हा ह्या कोपीत आपली शेतात माणसं आली की असं या कोपीत नाही ना बसतात. आणि ही पाऊसकळ्यासाठी बनवलेली बघा कशी एकदम मस्त. असं मित्रांनो आता थोड्या दिवसांनी इकडं असं रान नाही राहणार राव, कारण का तर इकडं जे आहे ना इथं पहिल्यांदा ऑलरेडी मला वाटते बुक झालेलं आहे. कंपन्या, मोठ्या मोठ्या बिल्डिंगी, सगळं इंडस्ट्री येणार इकडं आणि सगळं संपणार, दिवस निघून जाणार हे सगळं असलं निसर्गाचं. आता आपली मेंढरं थांबले ते बघा या ठिकाणी. आणि आपल्या दादांचं काय चाललंय, पाला तोडते ते बोरीचा. बोराटीचं झाड आहे, त्यात ते खालचं फंट तोडता येते ते तोडते ते दादा तो का. इथं आता दादा तोडते तिथंच यावं म्हणलं डायरेक्ट दाखव कसं आहे एरिया. ते भारी राव. छोटी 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 झाडं इकडं राहिले ते डोंगरात झाडं राहणार, कारण का ते डोंगर जाळून टाकतात ना. जवळ डोंगर जाळला की सगळी झाडं जळतात, त्याचा पाला बिला हो का. आणि हे आपलं दादा तोडतात आता वाईट पाला खातेल मेंढरं शेरड हो का. वरचं नाही तोडणार, खालचं खालचंच. आता एक फांटा तोडलाय, असं पाला साला खाला म्हणजे वाईट पाणी बिणी पेतेल. तर मित्रांनो आपलं दादा तर बोराटी पारच तोडायला लागलं. दादा शेंडा ठेवा त्याला, शेंडा ठेवला पाहिजे राव. आता काय आहे, मेंढराला पाडायला लागते. पाला चांगला आहे त्यामुळं. या ठिकाणी शेरडांना पाला पाडला आणि बोराटीचं दोन फांट तोडलं. पलीकडच्या साईडला एक होता ना अलीकडचा एक, आणि हा शेंडा ठेवलाय आपला. अगं कसा मस्त शेंडा ठेवलाय मध्ये गोल. मेंढरा आता वाटायला आल्या ते पाण्यावर न्यायचे ते पाण्यावर. हीच वाटे आता इकडं वर वाडा आलाय त्यामुळं. तर मित्रांनो आता आपली मेंढरं मेंढरं पाणी प्यायल्या ते. आणि या ठिकाणी बघा आपलं दादा, दादा थांबा की. हो का आपलं दादा, दादांना काय झालंय बघा, चष्मा. दादा कसं वाटतंय चष्मा घालून?
मस्त वाटते.
डबल बॅटरी सिंगल पॉवर याबद्दल काय म्हणसान?
दादांना चष्मा लागलाय. दादांनी चष्मा बनवलाय. कधी बनवला दादा?
2 दिवस झाले.
हा हा 2 दिवस झालं. आजच घातलाय ना?
आजच घातलं.
हा, 2 दिवसापूर्वी बनवाय टाकलेला, आज घालून आपलं दादा मेंढरा आले ते बघा. चष्मा घालून कसं काय दिसते ते. तर फायनली आपली मेंढरं आलेली आहेत कांद्याच्या पातीत. हो का, सगळं मित्रांनो तिकडून वरून चारले आणि इकडून जरा सोप्पा रस्ता आहे नाही का, इथनं जरा वर इथनं वर आली की आली, त्याकरता मग तिकडून आता इकडून सगळं कांदा काढून झालं, इकडून चारायला सुरुवात केली. हो, आपलं दादा मोहरची माघारी हाणाय आणि मी आपला इकडं साईडला, पण आता इथं चराय असल्यामुळं तिकडं काय मेंढरं जाणार नाही. मेंढरांचं आता एक 7-8 दिवस चांगलं भारी काम आहे बाबा. सगळी मेरं फुगल्यात आहे आणि हे दुधावलं पेंटर बघा कसं झोपल्यात आहे. वा, आईचं दूध पितं एकटंच आहे. त्यानंतर आमदार तर आमदारच आहे. आणि हे दोनला दादा दूध पाजतात दुसऱ्या शेरडांना, त्यामुळे बारकं पेंटर खाऊन सुस्तावल्यात आहे चांगले. होय दादा, चांगले सुस्तावल्यात आहे.
ना.
<laughs> मित्रांनो आपली मेंढरं आता कुठं आल्यात माहिती का? हो का, इकडं मेंढरं आले मित्रांनो. आणि या ठिकाणी एक देवीचं मंदिर आहे. आता आपल्या देवीचं दर्शन बिर्शन करू, माझ्यासोबत तुमचं बी करतो. तर हो का, हेच आपलं मंदिर मित्रांनो, लय जुनं मित्रांनो. मला जसं कळतंय ना तसं ह्या शिवारात ना सगळा मोकळा शिवार होता, झाडं बिडं भरपूर होती, पण हे मंदिर एकदम जुनं आहे. हो का, ही मला वाटते राखणदार देवी, देवी का काय आपण बघू आता आतमध्ये जाऊन. देवीच हो का, आता तुम्ही हो बघा मित्रांनो, देवी का देवी आपल्याला माहीत नाही, पण या ठिकाणी आहे बाबा. हो का, बाकीचं कडने आपलं देव भरपूर आहेत. हो का, हे असं इथं पुन्हा इकडं देवी, एकदम भारी मंदिर मित्रांनो, भरपूर दिवसापासूनच आहे. आणि इकडं आलं ना या मंदिरावर आपण आवर्जून दर्शनासाठी जातो नाही का, एवढ्यात मेंढरा आली की. दिवसभर चरून आपली मेंढरं चालली आता वाड्याला. हे आपला रस्ताच झाला फिक्स मित्रांनो नाही का. आता इकडं वर वाडा आला ना आपल्याला शॉर्टकट रस्ता हाच आहे, त्याकरता मग आपली मेंढरं ह्याच रस्त्याने जातात वाड्याला. आपली मेंढरं आलेली आहेत कालच्याला ह्यांना मित्रांनो इकडं तांबाटी चारून इकडं ठेवलेले आजच्यासाठी, त्यांना काय राहावा ना आज तरी बी आहे बरं का, थोडं थोडं त्यांचं बागाला अशी तांबाटी आहेत ना. आपली मेंढरं वाड्याला आल्या तर आत्ताच वाड्यावरती आलेलो आहे. हो का, पप्पूला भूक लागली असेल का दिवसभर. आपल्या आईचं काय चाललंय?
या ठिकाणी बघा काय चालले. अरे अरे अरे, आई सगळं वाटाणं, आई वाटाण्याचं कालवण करायचं होतं काय?
नाही, भिजाय घातलं होतं, म्हणलं सकाळ होईल.
हा हा पप्पूला भूक लागली, पप्पूला खायला दे. तर मित्रांनो जरा गेलो होतो बाहेर आणि नाही का मेंढरं बिंढरं वाड्यात आली आणि डायरेक्ट गेलो बाहेर. बाहेर म्हणजे कुठं तर आपली गाडी टाकली होती नीट करायला आणि गाडी आणायला गेलो तिकडं इतका उशीर झाला, इतका उशीर झाला ना मित्रांनो. सगळं आपली आई तर एकदम झोपेच गेली ती, म्हणजे एवढं ते गाडीचं बरंच काम राहिलेलं, ते कामच करून आलो. तर आता आलो आहे मी डायरेक्ट नाही का झोपायलाच आलो. जेवण बिवण केलं ते नाही दाखवलं, डायरेक्ट झोपायला आलो. तर आजचा ब्लॉग मोठा झाला का छोटा झाला हे मलाच माहीत नाही, पण जेवढा बी काय झाला आहे तर मला असं वाटतंय चांगला ब्लॉग झाला आहे मित्रांनो. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा. धन्यवाद.